हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. कशी काय पावसाची मजा आहे? फणायचंय आज, फणायला ट्रॅक्टर येणार होता आणि पाऊस आला. डिझेल आणायला गेलाय ट्रॅक्टरवाला, बोला मी डिझेल टाकून येतो आणि नंतर आल्यावर फणूया. चांगलं पाच सहा तास जाईन फणायला आणि पाऊस आला. आता गेलं उद्यावर. असली भुरभुर आली, अशी भुरभुर येणार तर कसं रान चिखल होणार ना. चिखल झाल्यावर मग काय पेरता येणार आहे. गुरं बसले तिकडं वैरण खात्यात अजून. ऊन पडलं होतं चांगला आठवडा झालं, पण ट्रॅक्टरवाल्यांच्या मागे नंबर लागलेत ना. <laughs> ट्रॅक्टरवाला लगेच अवेलेबल भेटत नाही. आठवडा चार पाच दिवस झाले ट्रॅक्टरवाल्याच्या मागे लागलेली की फणून घ्या फणून घ्या. अण्णांच्याच मामाचा मुलगा आहे, असं नाही की परक्याला सांगितले लोक लक्ष देत नाहीत, पण तो येतो येतो बोलतोय आणि कधी येणार काय माहिती. आता आज येणार होता, आज कसा तरी मुहूर्त लागला होता, डिझेल टाकायला चाललोय म्हणला. माझ्या शेजारचं म्हणलं आणि म्हणला डिझेल टाकून येतो या रानात तुम्ही, आणि मी आता रानात निघणार तर झालं, आला पाऊस. आता ही चिखला चिखल होणार, आता नाही फणून जमणार, गेलो उद्यावर. मंडळी ऊन आणि पाऊस सोबतच आहे. बघा इथं सावली पायरीजवळ आणि पलीकडे ऊन पडले. ती बघा पिपरी खाली पण सावली आणि अलीकडे ऊन पडले. <laughs> मजा आहे ना पावसाची सगळीकडे बघा ऊन आणि पाऊस सोबत. इतकं छान वाटतंय ना हे बघायला, मस्तच वाटतंय. पिवळं चुटूक ऊन दिसतंय आणि हा पाऊस. खरंच खूप भारी वाटतंय राव हे बघायला. आभाळ तर फक्त खाली तळाला तळाला आभाळ आहे, वर उंचावर काहीच नाही. बघा पांढरं शुभ्र आहे वरती. गेलं गेलं ऊन गेलं ऊन गेलं.
आमच्याकडे असं म्हणतात, कोल्याचं लग्न लागलं ना की असा पाऊस येतो. ऊन आणि पाऊस सोबतच कोल्याचं लग्न लागल्यावर. तर हवा सुटली आणि पाऊस थोडा कमी झालाय बरं का. <laughs> गार वाटतंय, पण मी भिजली वैरण आणताना गंजीतली. रात्री सकाळी सकाळी आज पाऊस आला होता. दिवसाची सुरुवात आज पावसानेच झाली होती, म्हणून आज गिनीगोल जास्त काढून म्हणजे गवत जास्त काढून आणायला जमलं नाही. आणि मग सकाळचीच वैरण गवताची झाली, गिनीगोल गवताची. आणि आता दुपारची वैरण जी केली ना ती कडब्याची केली. जामच कोंबडं बाग देतात. ट्रॅक्टरवाल्याने फोन केला होता, रानात या म्हणतोय. मी म्हणते आता चिखला चिखल होईल. म्हणतोय काय नाही, पाच मिनिटात हडकते या, मी एक मुरडान आणले, जाते आता. आणि काय मला नाही वाटत फनता येईल म्हणून, नांगरलेलं रान आहे. बघूया आता काय होईल ते होईल. कसं जायचं? आला की परत निघाली तर आला पाऊस, परत बसली खाटवर येऊन. शेरू आणि मी आम्ही दोघं निघालो होतो. पाऊस लागायला लागला की आमची शेरूच्या तर अंगाला लगेच करच यायला सुरुवात होती, लगेच त्याला थंडी वाजायला चालू होती पाऊस आला की. आता नाही जात, आता ट्रॅक्टरवाल्याला सांगते नको आता फणायला. तो बोलत होता लय नाही ओलं झालं, पण ह्या पावसाने आता ओलं होणार आहे चांगलं. काय हाणून घ्यावं का? तीन चार दिवस झाले एका सुनबाईच्या इथून कांदे विकत घेतलेले. तिला मी बरेच दिवस झालं बोलत होती की कांदे दे कांदे दे. एकदा गेली तिने असेच दिले मला कांदे, घेऊन जावा म्हणली, मला वेळ नाही. आणि मला दोन तीन दिवस झाले कांदे अजिबात नव्हते घरात, पण मला जायचीच लाज वाटत होती की कसं जाऊ तिच्याकडे आणि कसं म्हणू की कांदे संपलेत परत कांदे दे मला, म्हणून मग मी गेलीच नाही. आज पावसाने जरा आराम दिला बघा शेतातल्या कामाच्या माणसांना, त्यांचा भुईमुग काढायचा चालू होता. आणि तिच्या सासूने शेंगा पण दिलेल्या आहेत, तर दाखवते तुम्हाला, धुवून ठेवलेले आहेत मी. आणि ही गोण आणली कांद्याची, वीस किलो कांदे घेतले तिच्याकडून एकदम. तर एक मिनिट दाखवते हा. आताच घेऊन आली मी, छोटीशी पिशवी नेली होती, तर ते पिशवीत काय बसतच नव्हते वीस किलो कांदे. मग तिच्या घरचीच गोण आणली आणि ह्याच्यात कांदे आणलेत. आणि तिच्या सासूने शेंगा पण दिलेल्या आहेत, त्यातल्या अर्ध्या शेंगा मी भाजायला ठेवल्यात आणि अर्ध्या शेंगा उकडायला धुतलेल्या आहेत.
मागच्या वेळी एका सासूबाईंनी दिलते ना शेंगा, तर त्या शेंगा अशाच खाण्यात गेल्या, येता जाता येता जाता चार चार. आणि हे बघा, ह्या आता धुवून ठेवल्यात स्वच्छ चांगल्या. तर आता नाही उकडणार मी त्या, कारण मला आता खूप काम आहेत आणि मग त्याच्यात वेळ जाणार माझा. मग आता उद्या सकाळी उकडल, म्हणजे चौधरी साहेब जाताना कामाला घेऊन जातील खायला आणि पिशवीत टाकून थोड्या नेतील आणि मी मला पण दिवसभर खायला होतील, अण्णा पण भाकर बिकर खाताना खातील. संध्याकाळचं शेंगा खाल्ल्या ना, उकडलेल्या शेंगा खूपच छान लागतात. संध्याकाळचं खाल्ल्या एकदा खायला बसल्या माणसाला कळत नाही किती खातोय म्हणून, आणि ते खाल्ल्या ना शेंगा तर पोटं बिघडतील बिनकामाची. दिवसा कसं दिवसा शेंगा खाल्ल्यावर कामामध्ये जिरून जातं ते, ओल्या शेंगा जरा जड असतात खायला. तर चला मंडळी, बघूया पुढची कामं आता. आधीच सगळीकडे गोण्या गोण्या, अजून ही एक गो एका गोणीची भरत्यात. पण हे कांदे ठेवायचं कुठंतरी नियोजन करणार आहे मी, आहे माझ्या डोक्यात एक विषय. कारण गोण्या गोण्या ठेवून चालणार नाही, इकडे शेळ्या बांधायला लागतात पाऊस आला तर. आता सध्याला तरी इकडं शेडमध्ये बांधते, कारण गुरं बाहेर असतात ना, म्हणून इकडं शेडमध्ये बांधते. पण वट्यावर जर बांधायचं म्हटलं ना तर गोण्या ठेवून जमणार नाही. आणि इकडे कसा खेळ चाललाय मस्तपैकी. ट्रॅक्टरवाला फणायला आलेला माघारी गेला, पाऊसच चालू होता, नंतर जोराचा पाऊस आलेला ना, मग गेला रिटर्न तो, गेले रिटर्न ते. काका लागतात माझ्या नात्याने, पण सेम आमच्याच वयाचे. तर जाऊ द्या, उद्या येतो बोललेत. आज रात्री पाऊस नाही आला पाहिजे, म्हणजे उद्या फणून निघल रान. थोडंफार फणलंय म्हणले, आपण जाऊन बघून येऊया. तसं तर आता सहा वाजलेत, संध्याकाळची वेळ झालेली, झाडू वगैरे मारायचं आहे, गुरं इकडं घ्यायचेत अजून, गुरं तिकडंच आहेत झाडाखाली, इकडं घ्यायचेत गुरं. थोडी थोडीच वैरण केलेली त्यांना, आज लवकर धारा काढ काढून जास्त वैरण करायला लागेल लवकर, कारण पावसामुळं मी थोडं थोडंच टाकलं होतं. काय जर पाऊस आला ना तर ती वैरण ओली झालेली खात नाहीत, मग चिडचिड चिकचिक होऊन जाते वैरणीची. तर मी अजून एक काम केलेले आज, बघूया काय काम केले ते दाखवते तुम्हाला. बघा काय कोंबडी बसवली आज एक, आणि या आधीची कोंबडी बसवलेली ना तर त्याच्यातली बारा पिल्लं निघली होती, त्याच्यातून सहाच पिल्लं जगलेत, बाकीची सहा गेली, काही पाण्यात पडून मेली, काही घागर घारीने मेली, म्हणजे अशी सहा पिल्लं गेली त्यातून आणि सहा जगलेत. तर आता याच्यात बघूया, एकवीस अंडीत सगळी, पण मागं पुढं टाकलेली काय पिल्लं निघतील ते निघतील. आता एकाच दिवशी सगळी टाकली ना तर छान पिल्लं निघतात दोन तीन दिवसात. ती आधीची पिल्लं हे बघा एवढी झालीत आता.
सहाच जगलेत त्यातले आणि ते आता एवढी झाली. हे बघा, ही शेरू उभा आहे तिथपर्यंत फणले ट्रॅक्टरवाल्यांनी आणि पलीकडचं राहिले. एकच तुकडं फणले आणि एक दोन तीन चार चार तुकडे तिकडं, एक दोन तीन चार चार तुकडे राहिले तिकडं. ही सगळ्यात लहान तुकडे. हे आम्ही आता आता गेल्या वर्षी हे आम्ही रान नीट केलेलं, ह्याच्यातलं पण निम्मच फणायचं झाले. असली काम आहे ट्रॅक्टरवाल्यांची. शेरू कसा गप्पा ऐकतोय. रानात माणूस आल्यावर घराला राखण बसलं पाहिजे का नाही शेरूनी? तर चला बघायला आलो होतो इथं. एक जण ओळखीचं भेटलं, मुंबईला राहणारं, सामान घेऊन आले म्हणले गावाला. मग गप्पा मारत उभा राहिलो, ती उशीरच झाला, अंधार पडला. आता मॅडमला सोबत आणलं, म्हणलं चल एक फेरू फेरी मारून येऊया, राऊंड मारून येऊ. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लोकांच्या पेरण्या होत आल्या, निम्या अर्ध्या लोकांच्या झाल्या, निम्या अर्ध्या राहिल्यात अजून. माझ्यासारखीच काही जण लटकलेली आहेत अजून. तर पेरणीचीच लगबग चालू आहे. तुमच्याकडे काय कामं चालू आहेत सध्याला शेतांमध्ये, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.